साक्री तालुका शेतकरी सहकारी संघाची सदुसष्टवी वार्षिक सर्वसाधारण सभा अपवाद वगळता खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेचे अध्यक्षस्थानी संघाचे चेअरमन शिरीष सोनवणे हे होते. याप्रसंगी केवळ ठराविक लोकांचेच सततचे बोलणे ऐकण्यासाठी आम्ही बैठकीला येतो का, असा प्रश्न उपस्थित सभासदांनी केला. यावेळी व्हाईस चेअरमन प्रदीप नांद्रे, संचालक उमाकांत पाटील, अनिल शिंदे, दिनेश सोनवणे, विजय बागुल, श्रीमती विमलबाई अहिरराव, संध्या अकलाडे, उल्केश देसले, विलास देसले, नैनेश भामरे, ॲड नरेंद्र मराठे, शशिकांत भामरे, अबू अली पिंजारी आदी संचालक उपस्थित होते. संस्थेचे सचिव दीपक साळुंखे हे संस्थेच्या प्रगतीचा आलेख उपस्थित सभासदांसमोर मांडत असताना प्रत्येक मासिक मीटिंगमध्ये झालेल्या विषयांचा दाखला देत त्यांचे बोलणे थांबविण्याचा प्रयत्न विरोधी संचालकांकडून होत राहिला. यावेळी संस्थेचे चेअरमन यांच्या वतीने व्हाईस चेअरमन प्रदीप नांद्रे यांनी दर मासिक मीटिंगमध्ये झालेल्या विषयांचा दाखला देत सभासदांसमोर विद्यमान सत्ताधारी गटाकडून होत असलेला पारदर्शी कारभाराचा पुरावा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावरही संस्था अंतर्गत सादर होणाऱ्या अंदाजपत्रक आणि ताळेबंदावर आक्षेप घेत मागील बैठक पूर्ण झालेली नाही, विरोधी संचालकांची हरकत आहे, असे मत ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांनी प्रदर्शित केले. तसेच मागील इतिवृत्त वाचून कायम करणे याला आमचा विरोध आहे, असेही सांगितले. संस्था अंतर्गत असलेल्या जागेवर व्यापारी गाळ्यांचे होत असलेले बांधकामसाठी दाखल करण्यात आलेल्या निविदेच्या रकमेवर आक्षेप यावेळी विरोधी संचालक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी नोंदवला. यावर संस्थेचे चेअरमन शिरीष सोनवणे यांनी आपण विरोधक म्हणून व्यक्त केलेल्या मताची नोंद सभेच्या इतिवृत्तात घेतली जाईल असे सांगितले. एवढेच नव्हे तर विद्यमान सत्ताधारी गटाकडून संघ नफ्यात आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न होत आहेत. दुसरीकडे युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खारीचा वाटा उचलण्याची धडपड सुरू असल्याचे श्री सोनवणे यांनी सांगितले. सभेवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, मालपूरचे माजी सरपंच सचिन सोनवणे, सयाजीराव ठाकरे, सेनेचे जितेंद्र नांद्रे, मनसेचे धीरज देसले, संजय भामरे, प्राध्यापक रवींद्र ठाकरे, क्रू ओ बा चे माजी चेअरमन दिलीप काकुस्ते, धनगर समाज संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रमेश सरक जी प माजी सदस्य विजय ठाकरे, प स चे माजी गटनेते उत्पल नांद्रे, क्रू ओ बा चे उपसभापती भानुदास गांगुर्डे, ऋषिकेश मराठे, मस्तीचे हिम्मतराव देवरे, रमेश देवरे, कोफरे सरपंच भानुदास धनोडे, किरण पदमोर, भूविकास बँकेचे माजी चेअरमन दिनकर पाटील, कावठे येथील सुभाष बोरसे, पांझरा कान सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन त्र्यंबक भामरे आदींसह तालुकाभरातील सभासद उपस्थित होते.
वाया जातो, वेळ वाया जातो. म्हणून आपण चेअरमन सरांना सहकारी संघाच्या वतीने विनंती करणार आहोत, आपण भरडधान्य मंडईसाठी तसं साक्रीला आपण शासकीय गोदाम उपलब्ध करून दिलं. संघात
सूत्रसंचलन विजय भोसले यांनी तर आभार प्रदीप नांद्रे यांनी मानले.
सातत्याने आम्ही चेअरमन दादासाहेब शिरीष सोनवणे यांच्या नेतृत्वात प्रयत्न करीत आहोत. याच पंचवार्षिकमध्ये अगोदर ज्या गाळ्यांचं भाडं मासिक भाडं अडुसष्ट हजार नऊशे पन्नास रुपये येत होतं, ते आम्ही संचालक मंडळाच्या संचालकांनी निर्णय घेत भाडे वाढीचा निर्णय घेतला. ते भाडं आता दर महिन्याला एक लाख तीन हजार तीनशे पन्नास रुपये येतं. त्याचप्रमाणे संघाकडे असलेले चार गोडाऊन त्यांचं दर महिन्याला जे चोवीस हजार एकशे नव्वद रुपये भाडं येत होतं ते आता आपण दर महिन्याला साठ हजार रुपये भाडं आपल्याला येतं. याच माध्यमातून या संघाचा विकास करण्याचा आमचा सर्व सन्मान्य संचालकांचा प्रयत्न आहे.
सहकारी संघाचा विकास अतिशय नियोजनबद्धरित्या आमचं संचालक मंडळ करीत आहे. त्यात शेतकरी हिताचे निर्णय आम्ही घेत आहोत. या शेतकरी सहकारी संघाचा विकास चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, परंतु विरोधकांना ते पचत नसल्या कारणाने विरोधक दरवर्षी सर्वसाधारण सभेत चुकीच्या पद्धतीने खोडा घालत सभासदांची सभासदांचा गैर सभासदांमध्ये गैरसमज निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सभासदांना सांगू इच्छितो, आपण दाखवलेल्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही. या ठिकाणी सगळीच कामं अतिशय पारदर्शक आणि चांगल्या पद्धतीने होत आहेत, ही आपणा सगळ्यांना सभासदांना या या निमित्ताने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.